नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता ही ईश्वरी ह्या अर्णवच्या ऑफिसमध्ये असिस्टंट असते, परंतु जेव्हा आता ही ईश्वरी ह्या अर्णवच्या ऑफिसमध्ये असिस्टंट म्हणून आलेली असते तेव्हापासून अंजली आणि ईश्वरी ह्या दोघींची छान प्रकारे मैत्रीसुद्धा जुळून आलेली असते. परंतु हे अजिबात मामीला आणि ह्या लावण्याला अजिबात देखवत नसतं. ईश्वरीचे जे काही विचार आहेत ते ह्या आपल्या अंजलीला खूप आवडत असतात आणि अगदी साधीभोळी मुलगी आहे आणि किती चांगल्या विचाराची मुलगी आहे असे ही ईश्वरी आता आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे अंजली जेव्हा या ऑफिसमध्ये आलेली असते तेव्हा आता ईश्वरी ही अंजलीला बघून खूपच खुश होते. त्यापुढे आता असं बघायला मिळतं की आता अर्णवला तर ईश्वरीचा खूप राग येत असतो, परंतु आता जेव्हा अर्णव हा बाजूला जातो त्यावेळेस अंजली आणि ईश्वरीचं थोडंसं बोलणं होतं. आता इकडे ही ईश्वरी अंजलीला सांगते की मला गणेश जयंती साजरी करायला खूप आवडते, परंतु आता इथे ऑफिसमध्ये कशी साजरी करायची तोच मला प्रश्न पडला. तर अंजली बोलते की मला पण खूप आवडते, बघूयात आपण साजरी जर केली तर इथे ऑफिसमध्येच करूयात असं पण अंजली ही या ईश्वरीला सांगते. आणि दोघींचाही आता ह्या ऑफिसमध्ये जो काही गणेश जयंती साजरा करण्याचा प्लॅनिंग असतो तो अखेर ठरलेला असतो. जेव्हा हे लावण्याला समजतं तर लावण्या लगेच अर्णवच्या कानावर घालते की तुझी जी नवीन असिस्टंट आहे ना ईश्वरी देसाई, तिने आता का तर काय इथे एखाद्या गल्लीतलं गणेश मंडळ असल्यासारखं आता ह्या ऑफिसमध्ये ती गणेश जयंती साजरी करणार असल्याची ही लावण्या आता ह्या आपल्या अर्णवच्या कानावर घालते. हे सत्य ह्या अर्णवला समजतं तर अर्णव खूप भडकतो. अर्णव बोलतो की ती काय माझे निर्णय घ्यायला लगेच माझी कुणी झाली की काय, माझी असिस्टंट आहे ना मग तिने तेच काम करावं, डायरेक्टली कुणाला विचारून ती एवढे निर्णय घेते आणि स्वतः लगेच सर्व काही निर्णय घेऊन मोकळी होतेस असं पण आता अर्णव ह्या लावण्याला बोलतो. कारण आता अर्णवला ह्या ऑफिसमध्ये जे काही गणेश उत्सव साजरा करायचा हे कळल्यामुळे आता अर्णवची खूपच चिडचिड होत असते. घरी गेल्यानंतर अर्णव हा आपल्या अंजलीला सुद्धा सांगतो की ताई तुझी नाटकं बंद कर, तू त्या मुलीला स्पेशल ट्रीटमेंट द्यायचं बंद कर. अगं ती मुलगी तू जेवढी साधी समजतेस ना तेवढी साध्या विचाराची नाही, ती खूप डेंजर मुलगी आहे. तिने आत्तापर्यंत माझं खूप काही नुकसान केलेलं आहे आणि ते नुकसान मी भरून काढण्यासाठी तिला माझ्या ऑफिसमध्ये जॉबला घेतले असे पण अर्णव हा या अंजलीला सांगत असतो. आता अंजलीला माहीत असतं की ईश्वरी खूप चांगली आहे, परंतु आता भावापुढे काय बोलणार. तरी पण आता इकडे ही अंजली काय ह्या ईश्वरीचं सत्य अर्णवला सांगायला तयार नसते, परंतु आता ईश्वरीने ठरवलेलं असतं की काही जरी झाला तरी पण एक गणू गणू बापाचा चमत्कार होत आपण या ऑफिसमध्ये गणे गणेश जयंती साजरी करायचीच. दुसरीकडे आता ही जी काही ऑफिसमध्ये मंजू असते ती मंजूसुद्धा आपल्या ईश्वरीची खूप अगदी जवळची मैत्रीण झालेली असते. मंजूसुद्धा आता ईश्वरीला सांगते की काही जरी झालं तरी पण ऑफिसमध्ये जयंती साजरी करायची तर करायची असं पण इकडे या आपल्या मंजूने आता ईश्वरीला सांगितलेलं असतं. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की राकेशच्या मनामध्ये एवढं असतं की ही ईश्वरी जी आहे ती अर्णवच्या ऑफिसमध्ये जे काम करत आहे ते कधी एकदाची सोडेल आणि ही ईश्वरी कधी एकदा माझी होईल असं ह्या नालायक राकेशच्या मनाला वाटत असतं. ज्यावेळेस आता इकडे शलाका पाठकची डॉक्युमेंटची फाईल ह्या ईश्वरीने ह्या आपल्या राकेशच्या हातात दिलेली असते आणि त्या बाईला मदत करण्यासाठी तुम्ही मला मदत करा, तुम्ही एक वकील आहात. परंतु आता ईश्वरीला माहीतच नसतं की राकेशचं मन किती घाणेरडं आहे म्हणून. राकेश वरवर एक बोलतो आणि राकेश हा राकेशचा खरा चेहरा आतमध्ये एक वेगळा आहे आणि समोर एक वेगळा वागतो हे काही ईश्वरीला सत्य अजून माहीत नसतं. दुसरीकडे आता एकदाची ही ईश्वरी जेव्हा आता ह्या अर्णवच्या ऑफिसमध्ये जी काही जॉब करते तो एकदाचा सोडून गेल्यानंतर ती मग माझ्याशिवाय तिचा तिला दुसरा कुठलाच पर्याय असणार नाही, मग बरोबर ईश्वरी माझ्याकडे येणार, मग ह्या राकेशचं तिला ऐकावंच लागणार असं पण इकडे ह्या राकेशच्या मनाला वाटत असतं. परंतु आता ईश्वरीने काही जरी झालं तरी पण आपण जो जॉब या अर्णवच्या ऑफिसमध्ये करतोय, आपण ज्या अर्णवची असिस्टंट बनलेलो आहे ती असिस्टंटचं जे काही आपली ड्युटी आहे ती आपण सोडायची नाही आहे, कारण आपल्याला एकोणपन्नास हजार रुपये जे ह्या अर्णवचे आहे ते आपल्याला परतफेड करायची आहे. त्यामुळे काही झालं तरी आपल्याला ही नोकरी करायचीच आहे असा निर्णय ह्या ईश्वरीने घेतलेला असतो. त्यामुळे आता राकेशने किती जरी प्लॅनिंग करत असले तरी पण राकेशचे सर्व काही प्लॅन फ्लॉप होणार असतात. इकडे आता नबुताईसुद्धा ईश्वरीची खूप काळजी घेत असते. नबुताईला वाटत असतं की खरोखर ईश्वरी ही खरोखर खूप प्रामाणिक मुलगी आहे, परंतु आत्या तिला काही समजून घेण्याच्या तयारीमध्ये नसते. वेळोवेळी नबुताई ही या आत्याची खूप काही समजूत काढत असते, परंतु ही आत्या ह्या ईश्वरीवर नेहमी भडकतच असते. आणि ज्यावेळेस हे सर्व राकेश बघत असतो त्यावेळेस राकेशला सुद्धा खूप आनंद होत असतो. राकेशला वाटतं की एक ना एक दिवस वैतागून ही मुलगी अर्णवच्या ऑफिसमध्ये जॉब सोडून देईल, परंतु आता ईश्वरीचा फायनल निर्णय झाल्यामुळे ईश्वरी काही जॉब सोडायला तयार नसते. दुसरीकडे आता राकेश या ईश्वरीच्या ऑफिसमध्ये थोडासा लुक बदलून तिथे एंट्री मारत आलेला असतो. त्याला वाटत असतं की आपल्याला कोण बघतंय. आता अंजलीसुद्धा या अर्णवच्या ऑफिसमध्ये आलेली असते आणि जेव्हा हा राकेश जो असतो तो चोर पावलांनी जेव्हा या ऑफिसमध्ये जात असतो, तोंडाला मास्क लावलेला असतो, पूर्णपणे आपला लुक बदलून हा जो काही राकेश तिथे आलेला असतो. आणि जेव्हा पाठीमागून अंजली ही या राकेशला ओ कोण आहे असं थांबा असं म्हणत आवाज देते तेव्हा तर राकेशचा चेहरा पूर्णपणे पडतो आणि राकेश खूप टेन्शनमध्ये येतो. त्यावेळेस आता असं बघायला मिळतं की आता ही अंजली जी असते ही पाठीमागून आवाज देते. तर आता इकडे राकेश खूप घाबरतो आणि राकेश लगेच साईडला निघून जातो.
आता इकडे या ईश्वरीने ठरवलेलं असतं की काही जरी झालं आणि जयंती साजरी करायची म्हणजेच करायची असं पण इकडे ईश्वरीने ठरवलेलं असतं. ईश्वरीने पुन्हा अंजलीला फोन करून ऑफिसमध्येच बोलावून घेतलेलं असतं, कारण ह्या दोघींचा जो काही गणेश जयंती साजरी करण्याचा प्लॅन असतो तो आता दोघींना सक्सेसच करून दाखवायचा असतो. त्यामुळे आता ईश्वरीने सुद्धा सांगितलेलं असतं की किती जरी अर्णव हा चिडचिड करीत असला, किती जरी रागीट असला तरी पण पण एक गणू बापाचा चमत्कार होत हा अर्णव पूर्णपणे शांत होऊन नक्कीच ऑफिसमध्ये आता जी काही ही गणेश जयंती साजरी करायची आहे त्यासाठी परमिशन देणार आहे. कारण आता जरी पण अर्णव बोलत असला की हे काय गल्ली बोळातलं गणेश मंडळ वाटलं की काय तुला ऑफिसमध्ये गणेश जयंती साजरी करायला निघाली, अशा कडक शब्दामध्ये अर्णवने ह्या ईश्वरीला धमकावलेलं असतं. तरी पण अगदी अवघड काम सुद्धा एका चुटकीसरशी ह्या ईश्वरीने अर्णवचं अवघडातलं काम सोपं करून दाखवल्यामुळे आता अर्णव ह्या ईश्वरीवर इम्प्रेस होत चाललेला असतो. कारण आपण ह्या मुलीला प्रत्येक वेळेस बोलतो की तुला हे करावंच लागेल आणि तू जर हे काम केलं नाही तर तो तुझ्या ऑफिसमधील शेवटचा दिवस आहे असं समज. अशा शब्दामध्ये अर्णवने ईश्वरीला किती जरी धमकावलेलं असलं तरी, किती अवघडातलं अवघड जरी काम असलं तरी पण आपली हुशार ईश्वरी आता एकाच मिनिटामध्ये अर्णवचं ते काम सोडून या अर्णवसमोर सर्व काही प्रूफली आणून दाखवत असते. लावण्यासुद्धा खूप काही प्लॅन करत असते, परंतु सर्व काही ईश्वरीने लावण्याचे सुद्धा प्लॅन धुळीस मिळून आता ही ईश्वरी खरोखर ह्या ईश्वरीने सर्व काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दाखवल्यामुळे आता अर्णवसुद्धा ईश्वरीवर प्रेम करायला लागलेला असतो. कारण अर्णवला वाटत असतं की सर्व मुली ह्या पैशासाठीच जगत असतात, पैशासाठीच मुलांवर प्रेम करत असतात, परंतु ईश्वरीने आज या अर्णवला असं दाखवून दिलेलं आहे की मी एक सरळ आणि साधी मुलगी आहे. तुमचे एकोणपन्नास हजार रुपये तुम्ही वजा करून घ्या आणि बाकीचे पैसे तुमचे मायनस करून घ्या असं पण इकडे ईश्वरीने आता अर्णवला सांगितलेलं असतं. आणि त्याच वेळेस आता इकडे ही अंजली जेव्हा इकडे ऑफिसमध्ये येते तेव्हा अंजली बोलते की काही कर ईश्वरी, आपल्याला गणेश जयंती साजरी करायची म्हणजे करायची, काही अर्णव एकदा तयारी झाली तर काही म्हणणार नाही असं पण आता अंजलीने ईश्वरीला आपल्याजवळ बोलावून सांगितलेलं असतं. आणि दुसरीकडे आता लावण्याने सुद्धा किती जरी अर्णवचे कान भरले की त्या दोघी मिळून इथे गणेश जयंती साजरी करणार तरी करणार, तरी पण आता त्याचा काही उपयोग होणार नसतो. या लावण्याचे जे काही प्लॅन असतात ते फ्लॉप होत इकडे आता या आपल्या अर्णवच्या डोळ्या देखत ईश्वरीने अगदी छान प्रकारे सर्व तयारीनिशी करून ही गणेश जयंती आता साजरी केलेली असते. तर मित्रांनो, आता ही गणेश जयंती कशा प्रकारे ऑफिसमध्ये साजरी होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.